नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण समान संबंध हा टॉपिक पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण गटाशी जुळणारे पद हा टॉपिक पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गटाशी जुळणारे पद अक्षरमालेतील या प्रश्न प्रकारात तीन पदांचा एकसारखा गट असतो व त्या गटाशी संबंधित किंवा जुळणारा पर्यायातील गट शोधायचा असतो. अनुक्रमांक, रचना, अंतर यावर आधारित उदाहरणे असतात. प्रश्नासाठी गटाशी जुळणारे पद पर्यायातून शोधा. यातील आपण पहिला प्रश्न पाहू. E V K P G T. यासाठी पर्याय आहेत I R, D X, A Y, C W. यांचे एकमेकांशी काय संबंध आहे हे आपण अक्षर मालिकेत मांडणी केल्यावर आपल्याला कळेल. पहिला आहे ई व्ही, नंतर आहे के पी, नंतर आहे जी टी. यामध्ये तुम्ही बघू शकता ई व्ही, ई व्ही, त्याच्यानंतर के पी याचा डावीकडून आणि उजवीकडून अनुक्रमांक सेम आहेत. म्हणजे इथे बघा पाच आणि इथे बावीस असे आहे आणि इथे बावीस आहे, नंतर इथे पाच, इथे पण तसंच आहे. म्हणजे अनुक्रमांक डावीकडून आणि उजवीकडून घेतल्यावर सेम सेम येत आहे. अशा लेटर्सची जोडी इथे केलेली आहे. तर याच्याशी जुळणारे पद आपण आता पर्यायामधील शोधून काढू. आपला पर्याय पहिला पर्याय आहे I R. बघा इथे I R नऊ आणि अठरा. हे बघा, ही पहिली जोडी आपली इथे जुळते, तरी पण आपण बाकीच्या देखील पर्याय पाहू. डी एक्स, डी एक्स, बघा इथे तीन आहे आणि इथे हा चार आहे, त्याच्यामुळे हे काही जुळणार नाही. त्याच्यानंतर ए वाय, ए वाय हे पण जुळत नाही आहे. आणि सी डब्ल्यू चौथा पर्याय, सी डब्ल्यू हा पण नाही जुळतोय, त्याच्यामुळे आपलं उत्तर पहिलं येणार I R. हे बघा I R हे आपलं उत्तर येईल.
आपला दुसरा प्रश्न आहे Q P O N M L K J I. याची आपण मांडणी करून घेऊ. क्यू पी ओ, त्याच्यानंतर एन एम एल, त्याच्यानंतर के जे आय. बघा तुम्ही इथे बघू शकताय सलग तीन तीनच्या अशा उलट लेटर्स लिहिलेले आहेत, त्याच्यामुळे आपली चौथी जोडी येणार J H G F, H G F. बघूया आपण पर्याय. हे बघा आपला इथे चौथा पर्याय आहे एच जी एफ, त्याच्यामुळे चौथा ऑप्शन बरोबर येणार. ह्या बघा आता आपण तिसरा क्वेश्चन सॉल्व करू. D C K G S R याचा एकमेकांशी काय संबंध आहे ते पाहूया. पहिलं आहे डी सी, नंतर के जे, नंतर आहे एस आर. म्हणजे पहिलं लेटर आणि त्याच्या आधीचं लेटर असं कॉम्बिनेशन आहे. बघूया आपण पहिला पर्याय ट्राय करून. वाय झेड, वाय झेड येणार नाही. जर वाय एक्स असतं तर इथे आलं असतं आन्सर बरोबर. त्याच्यानंतर व्ही पी याचा काही संबंध लागत नाही. नंतर ई सी याचा पण काही संबंध लागत नाही. नंतर आहे टी यू, सॉरी सॉरी पहिला आहे यू नंतर टी. बघा हे त्याच्या मागचा लेटर आहे टी, त्याच्यामुळे यू आणि टी चौथा पर्याय बरोबर येणार. हा बघा चौथा पर्याय इथे आपला बरोबर आहे यू टी. हे बघा यू आणि टी आधीच्या जोड्या आपल्या कशा आहेत बघा, डी नंतर सी नंतर इथे के नंतर जे, म्हणजे उलटे आहेत लेटर्स. मग इथे आपला बघा तुम्ही यू आणि टी म्हणजे चौथी जोडी बरोबर येणार. हे बघा चौथी जोडी इथे बरोबर येणार. अशा प्रकारे हे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. खूप सोपे सोपे क्वेश्चन आहेत. तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणून मी स्क्रीनवर अजून थोडे क्वेश्चन पाठवते, तुम्ही ते, ते तुम्ही सॉल्व करा. Thanks for watching.